नेपाळमध्ये अगदी काही दिवसांसाठी आता susheela karki यांचं अंतरिम सरकार येऊ शकतं, तशी पावलं टाकण्यात येत आहेत. नेमकं काय घडतंय नेपाळमध्ये, somesh kolke आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सोमेश,
ashwin, सध्या नेपाळच्या राज्यघटनेनुसार जी सर्वात मोठा पक्ष असेल त्या नेपाळचे जे राष्ट्रपती आहेत त्यांना सरकार स्थापन करण्याचं निमंत्रण द्यावं लागेल. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये नेपाळमधील जवळपास सर्व मंत्र्यांनी राजीनामा दिलेले आहेत, अनेक जण देश सोडून निघून गेलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये दोन हजार सत्तावीसला जेव्हा नेपाळच्या निवडणुका होणार आहेत त्यापूर्वी नेपाळमध्ये एक alternate government स्थापन करण्याचा प्रयत्न हा केला जाईल आणि तशी अपेक्षा आहे घटनेची. आणि सध्या त्यानुसार काही कार्यवाही ही राष्ट्रपतींकडून केली जाऊ शकते. आणि निश्चितच जर susheela karki यांना पंतप्रधान म्हणून नेमलं गेलं तर मग त्यांना त्यानुसार त्यांच्या नियमानुसार त्या संबंधित सभागृहाचं सदस्यत्व घ्यावं लागेल. तर सध्या तरी तिथे राष्ट्रपतींचीच राजवट आहे, लष्कराच्या लष्कराने कंट्रोल घेतलेला आहे असं आपण म्हणू शकतो.
ठीक आहे, धन्यवाद सोमेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.